Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पोलीस निरीक्षकाची मटका अड्ड्यावर धाड. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः मटका चालविण्याचे ठिकाणावर धाड मारून चौघांना घेतले ताब्यात. नांदेड माहूर शहरातील बसस्थानकासमोर असलेल्या चहा टपरीवर काही इसम मटका घेत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः मटका अड्ड्यावर जात धाड टाकून मटका घेण्याचे साहित्यसह रोख रक्कम असे एकूण 4760,000 रुपयांचे साहित्य जप्त करून चौघांना ताब्यात घेतल्याची घटना दिनांक 24 रोजी 2:45 घडल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड हे शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काही इसम मिलन डे नावाचा मटका जुगार बसस्थानक समोर चहा टपरीवर लोकांकडून पैसे घेऊन खेळत व खेळवीत असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन दोन पंचांना सोबत घेऊन वेळ 2:45 सुमारास छापा मारला असता चौघेजण मटका घेताना आढळून आल्याने त्यांना पकडून ठाण्यात आणले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत खालीलप्रमाणे मटका जुगाराचे साहित्य व नगदी मिलन नावाचा मटका जुगाराचे आकडे लिहिलेले डायरी, त्यावर मराठीत आकडे लिहिलेले 3 पेन असे 4760 किमतीचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यात मिळून आल्याने हे सर्व साहित्य आणि रक्कम जप्त करत चौघांना अटक करण्यात आली आहे. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक गणेश कराड, सपोनी पालसिंग ब्राह्मण, सपोनी संदीप अन्यबोईनवाड पोहेका, गजानन चौधरी, कैलास जाधव पोहेका, कैलास जाधव पोहेका, पुष्पा पुसनाके, पोका पवन राऊत, होमगार्ड सहभागी होते. जिल्हा प्रतिनिधी गडचिरोली, राजमोगली एम दुर्गम.